ऐका, परवा अमित शहा बोलून गेला, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. त्याऐवजी एवढं नाव जर देवाचं मी घेतलं असतं तर मला स्वर्ग मिळाला असता. अमित शहा म्हणतो, अरे टकले अमित शहा, बाबासाहेब नसते तर तुला स्वर्गच काय, बाबासाहेबांमुळे तुला स्वर्ग मिळालाच, जर बाबासाहेब नसते तर तुला नरक मिळाला असता. म्हणून मला काय सांगायचं आहे ऐका. अरे तेहतीस कोटी देवाच्याही, तेहतीस कोटी देवाच्याही वरच हाय एक नाव, सगळ्याहून भारी, सगळ्याहून भारी आहे र माझा भीमराव. सगळ्याहून भारी आहे र माझा भीमराव. तेहतीस कोटी देवाच्याही वरच हाय एक नाव, सगळ्याहून भारी आहे र माझा भीमराव.